म्हणजे काळ बदलत आहे, तर आता काही असं राहिलं नाही की पोस्ट पत्र हे पोस्टमॅननीच वाटावं किंवा एका जेंट्सनेच काम करावं. त्याच्यामुळे आम्ही असं जॅकेट वगैरे घालून गेलो, तोंड वगैरे बांधून गेलो तर कुत्रे डायरेक्ट अटॅक करतात.
मग त्यांना सांगावं लागतं की मी पण पोस्ट ऑफिसला जॉबला आहे, मी पोस्टवुमॅन आहे. मग ते म्हणतात की हां ठीक आहे चालेल.
ही गोष्ट खरी आहे की आतापर्यंत पोस्ट ऑफिसमध्ये पत्र वाटपाचं काम पोस्टमननेच केलेलं आहे.
नमस्कार, मी धनश्री. आतापर्यंत आपण सगळ्यांनी पोस्टमन हा शब्द ऐकलाय, पण तुम्ही कधी पोस्टवुमन हा शब्द ऐकलाय का? आता तुम्ही म्हणाल की पोस्टमन असतं, पोस्टवुमन हे मध्येच काय? तर तेच जाणून घेण्यासाठी आज आम्ही छत्रपती Sambhajinagar मधील पोस्ट ऑफिसमध्ये आलो आहोत. या पोस्ट ऑफिसमध्ये पत्र गोळा करण्यापासून ते मुख्य पदापर्यंत सर्व मुलीच आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना त्यांचं काम कसं चालतं आणि त्यांना फील्डवरती कसे अनुभव येतात.
पोस्ट ऑफिसमध्ये म्हणजे असं ठरवून काम नाही केलं मी. जेव्हा सिलेक्शन झालं माझं तेव्हा मी एक विचारही केला की खरंच पोस्ट ऑफिस बेटर आहे का? नंतर विचार केला की आपल्याला आता पोस्ट ऑफिसमध्ये काम करायचं म्हटलं तर लेटर वाटावं लागेल आणि गावाकडं ही मानसिकता झालेली आहे की मुली कसं करणार हे काम. तर मग मी म्हटलं एक वेळेस आले इथं, जेव्हा जॉईनिंगला आले तेव्हा इथला स्टाफ बघितला, इथल्या मुली बघितल्या की बऱ्याचशा आपल्यासारख्याही मुली इथं काम करताय सध्या तरी. नंतर मी हे मनातून काढून टाकलं की नाही, हा जॉबही आपल्यासाठी चांगला आहे. मग मी त्यानंतर माझा निर्णय झाला की नाही, आपण हा जॉब करूया. हो, चेंजेस तर भरपूर झाले तसे. कारण की अगोदर कसं ना, ड्युटी जॉईन करण्याच्या अगोदर कसं स्वतःला वेळ देता येत होता आणि मुलांनाही ते वेळ द्यायचं आहे. काम कसं आता एखाद्या घरी गेलं तर डायरेक्टली कोणी म्हणतं की कुरिअरवाले आले. आता कुरिअरवाले त्यांना सांगावं लागतं तसं की आम्ही कुरिअरवाले नाही, पोस्टवुमॅन आहे. मग ते म्हणतात अरे बापरे, पोस्टवुमॅन का ऑफिसमध्ये? बा त्यांना हो आम्ही पोस्टवुमॅन आहे. मग कोणाकोणाला गर्वही वाटतो, वा मुली पोस्टवुमॅन, मग त्याचा गर्वही वाटतो. पण बऱ्याचशा ठिकाणी अरे काय काम करता तुम्ही, दुसरं बघायचं ना काहीतरी. पण त्याचं मला काही असं हे वाटत नाही आहे की मुलामध्ये आणि मुलींमध्ये काही तसा भेदभाव करायचा नाही आहे. आणि कामाचं म्हटलं तर तेही एक कामच आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची ड्युटी म्हटलं तर कोणी त्याला नाकारू शकत नाही. आणि त्याच्यामुळे बरेचसे असे अनुभव येतात, कोणी लेटरच घेत नाही लवकर. त्यांना असं वाटतं की काही फ्रॉड आहे की काय, मुली कसं काय लेटर घेऊन आला, कारण की आतापर्यंत पोस्टमन म्हटलं की एका जेंट्सलाच बघितलं आहे आणि मुली जर गेल्या तर ते बरेचसे प्रश्न विचारतात, तुम्ही कसं काय मग. मग त्यांना सांगावं लागतं की मी पण पोस्ट ऑफिसला जॉबला आहे, मी पोस्टवुमॅन आहे. मग ते म्हणतात की हां ठीक आहे चालेल. मला तरी असं वाटतंय की कोणतंही काम हे कमी नसतं आणि कोणतंही काम हे वाटलेलं नसतं किंवा लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी. तर मी मुलींना एवढंच सांगते की जेही काम आपल्या वाटेला येईल ते स्वखुशीनेच करावे आणि ह्या कामाची काहीही कमीपणा नाही आहे कामामध्ये. त्याच्यामुळे मी मुलींना सांगेल की नक्की हा जॉब करावा त्यांनी.
शॉर्टिंग पोस्टमनच्या हुद्द्यावर आहे. मला 30 ते 32 वर्ष, 31-32 वर्ष झालेले पोस्ट ऑफिसमध्ये आणि अजून 17 महिने माझी बाकी आहे रिटायरमेंटला. वेगळं काहीच नाही. मुलापेक्षा उलट मुली एकदम फास्ट काम करतात आणि प्रामाणिक करतात. असं नाही की बा काही कामात चुका करतील, काही नाही. मुली एकदम प्रॉम्प्ट काम करतात. त्याच्यामुळं काही वेगळं पण नाही वाटत मला. आणि धाडसाने काम करतात. त्यांना कुठलंही काम सांगितलं नाही हा शब्द नाही त्यांच्याकडं. आणि युवक मग जेंट्स आहे. आजही माझ्याकडे 4 ते 5 मुलीचं कार्य करतात. नाही, एकदम चांगलं, काही काही कुठली अडचण नाही, काही नाही. आणि आमचं डिपार्टमेंट जे आहे ते एकदम प्रामाणिक आहे. सुरुवातीला आमच्याकडं फक्त पत्राचं बटवाडा व्हायचा, पण आता त्यात आमच्या इकडं बँकिंग आली, ॲडिशनल कामं आमच्याकडे जास्त आलेले आहे. आज आम्ही तुमच्या घरी येऊन तुमचं रजिस्टर स्पीड आम्ही बुक करू शकतो, एवढं आमच्याकडं कामं आलेले आहे. पब्लिकही चांगली आहे आणि पोस्टावर आजही जनतेचा भरोसा आहे.
मी इथे 8 वर्षापासून सर्व्हिसला आहे सिडको पोस्ट ऑफिसला आणि मी एक post woman lady field work म्हणून बाहेर काम करते. आजकाल नेटवर्किंग, सोशल मीडियामध्ये बाहेरून म्हणजे मोबाईल म्हणा, कुरिअर असं भरपूर काही पत्र असतात, पण Post Office हे खूप जुनं आहे. तर इथे आणखीनही व्यवहार, पोस्टाचा व्यवहार जो आहे, पत्राचा व्यवहार आहे, तो खूप जास्त प्रतिसाद आहे लोकांचा. कारण की पोस्ट ऑफिसमधले सर्व्हिसही खूप चांगल्या प्रकारची आहे आणि लोकांना कोणत्या प्रकारचा त्रास होत नाही. मला खूप चांगलं वाटतं मी पोस्ट वुमन लेडीमध्ये काम करते तर, आणि मला खरंच खूप अभिमान आहे माझ्या ड्युटीवरती, कारण ह्या कामातून एक समाजसेवा घडते आणि समाजसेवा करायलाही मला खूप आवडते. आणि अडचणी तर येत राहतात की बऱ्याच ठिकाणी पत्र वाटायला जाताना प्रत्येकाच्या कोणाच्या घरी किंवा गल्लीमध्ये कुत्रे भरपूर असतात. त्याच्यामुळे आम्ही असं जॅकेट वगैरे घालून गेलो, तोंड वगैरे बांधून गेलो तर कुत्रे डायरेक्ट अटॅक करतात. ही गोष्ट खरी आहे की आतापर्यंत पोस्ट ऑफिसमध्ये पत्र वाटपाचं काम पोस्टमननेच केलेलं आहे, पण आता न्यू जनरेशन आहे आणि म्हणजे काळ बदलत आहे, तर आता काही असं राहिलं नाही की पत्र हे पोस्टमॅननीच वाटावं किंवा एका जेंट्सनेच काम करावं. कोणतंही काम लेडीज करू शकते आणि मलाही हे पत्र वाटायला खूप चांगलं वाटतं.
पोस्ट ऑफिसचा जॉब एकदम छान आहे. ज्याला मनातून काम करायची इच्छा आहे, ज्याला मेहनत करायची इच्छा आहे, त्यांनी नक्कीच पोस्ट ऑफिसमध्ये यावं. कारण पोस्ट ऑफिस लोकांच्या सेवेसाठी आहे. अहर्निशम सेवामहे, आम्ही अखंड सेवेसाठी आम्ही सेवा देतो त्यांना. त्याच्यामुळे ज्यांना अशी लोकांसाठी काम करायची मनातून इच्छा असेल, तळमळ असेल, त्यांनी नक्कीच पोस्ट ऑफिसचा जॉब स्वीकारावा. म्हणजे जे सगळे आता पोस्टमन पण जे काम करतात त्यांच्यावर सुपरविजन करणं, प्लस काउंटरवर आमच्या बुकिंग चालते, त्याच्यानंतर पैशाचे जे व्यवहार चालतात त्या सगळ्यावर सुपरविजन करणं माझं काम आहे. नाही, लेडीज म्हणून असं नाही, पण लोकांचा एक थोडासा बघायचा दृष्टिकोन असतो की बाबा आहे लेडीजच, किंवा मग थोडंसं त्यांना हे केलं जातं, म्हणजे जास्त त्यांना इम्प्रेस करून म्हणा किंवा त्यांना हॅरॅश करून, पण असलं काही आमच्याकडे होत नाही, हॅरॅशमेंट वगैरे काही होत नाही तशी. <laughs> नाही, सगळ्यांचं छान काम चालतं एकदम.
आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पत्र हा शब्द अगदी क्वचितच वापरला जातो, परंतु आपण सर्वांनी बघितलं की छत्रपती Sambhajinagar मधील या पोस्ट ऑफिसमध्ये महिला पत्र गोळा करण्यापासून ते व्यवस्थित ते डिलिव्हर करेपर्यंत एक अतिशय उत्तम काम करतात. सोशल मीडियाच्या युगामध्ये सुद्धा हजारो पत्र ह्या रोज गोळा करतात आणि व्यवस्थित ठिकाणी देखील पोहोचवतात. त्यामुळे या आपल्या जगासाठी ह्या महिला एक आदर्श आहेत.